याचे सगळे वाईट परिणामच आहे इन्शुलिन वाढण्याचे. काय काय होतं? ब्लड प्रेशर वाढतं, वजन वाढतं, रक्तातलं कोलेस्ट्रॉल वाढतं, हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं, मेंदूत रक्तस्राव होण्याचं प्रमाण वाढतं. हे सगळं कशामुळे होतं? इन्शुलिन वाढल्यामुळे होतं. आणि सगळ्यात भयंकर गोष्ट काय होते, त्याला म्हणतात इन्शुलिन रेझिस्टन्स. म्हणजे काय? तुमच्या पेशींची अपेक्षा अशी आहे की खाल्ल्यानंतर इन्शुलिन निर्माण व्हावं आणि त्याचं काम संपलं की पुन्हा निघून जावं, पुन्हा झिरो लेवलला कमीत कमी पातळीवर जावं. जसं तुमच्याकडे पाहुणे आले, तुम्हाला काय वाटतं की दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस राहावं आणि पाहुण्यांनी परत जावं. एखादा पाहुणा चार दिवस आला आणि चार महिने राहिला तर काय होतं? पुढच्याला जेव्हा तो फोन करतो मी येतोय, तुम्ही काय म्हणता? येऊ नका, आम्हीच गावाला चाललोय. हा तुमचा पाहुण्यांचा रेझिस्टन्स आहे. तसा पेशी इन्शुलिनला रेझिस्टन्स निर्माण करतात. म्हणजे काय, त्यांना ते सहन होत नाही एवढी लेवल वाढलेली, त्यांचा आकार थोडा बदलतात. आकार बदलला की त्यांच्यावरचं जे कुलूप असतं त्याचा आकार बदलतो. आकार बदलला की मग ती इन्शुलिनची किल्ली त्याला बसत नाही. समजा तुमचं इन्शुलिन निर्माण करण्याचं माप होतं समजा चार युनिटचं आणि रेझिस्टन्स आला, मग काय होतं, चार युनिटमध्ये काम होत नाही. आता ग्लुकोज पेशी जात नाही, पेशींकडून मेंदूला संदेश जातो की आता खायला मिळत नाही. मेंदू म्हणतो याचं माप आहे चार युनिटचं, पण ह्या चार युनिटवर काम होत नाही आता, मग काय करा, याचं माप आता वाढवून द्या. मग तुमचं चारचं माप होतं सहा युनिटचं. मग आता इन्शुलिन जास्त आलं, मग थोडी ग्लुकोज पेशी जायला लागते. मग असं चार पाच महिने काम चालतं, रेझिस्टन्स आणखीन वाढतो. मग मेंदू म्हणतो आता सहाचा दहा युनिट करून द्या माप. असं करता करता एक अवस्था अशी येते की रक्तातलं ग्लुकोज वाढलेलं आहे, इन्शुलिन वाढलेलं आहे, पण ते ग्लुकोज काही तुमच्या पेशीत जाऊ शकत नाही. ते मूत्रपिंडामार्फत लघवी वाटे बाहेर पडायला लागतं. तुम्ही खंगायला लागता आणि डॉक्टरकडे जाता दुसऱ्या दिवशी. उपाशी पोटी तीनशे आणि जेवल्यानंतर चारशे साखर, आणि मग आम्ही तुम्हाला टाईप टू diabetes चा शिक्का मारतो. तुमच्या लक्षात काय आलं की तुमच्या शरीरात इन्शुलिन निर्माण झालं नाही म्हणून तुम्हाला diabetes झालेलं नाही आहे. तुम्हाला diabetes अशामुळे झाला, टाईप टू diabetes, की इतकं इन्शुलिन निर्माण झालं शरीरात पण सगळं बिनकामाचं आहे, इनइफेक्टिव्ह आहे, म्हणून झालेलं आहे. लक्षात ठेवा. म्हणजे वजन वाढणे, इन्शुलिन रेझिस्टन्स आणि टाईप टू diabetes हे एकाच रस्त्यावरचे माइलस्टोन्स आहेत, लक्षात ठेवा. हे सगळं कशामुळे घडतं? इन्शुलिनची लेवल वाढल्यामुळे घडतं. समजा इन्शुलिन कमी झालं तर काय होईल मग? आता एक्झॅक्टली विरुद्ध गोष्टी होतात. पहिल्यांदा रक्तातलं ग्लुकोज वापरलं जातं, त्याच्यानंतर ग्लायकोजन ब्रेकडाऊन करून चारशे कॅलरी ऊर्जा मिळवली जाते. आणि मग ते संपल्यानंतर काय करायचं? खिशातले पैसे संपले, कपाटातले संपले, मग काय होतं? बँकेमधलं फिक्स डिपॉझिटला हात लागतो, तोपर्यंत लागत नाही ना. जोपर्यंत पैसे वरकड आहेत अवेलेबल तोपर्यंत कोणी एफडी मोडत नसतं. मग चरबीची एफडी केव्हा मोडते? जेव्हा तुमचं ग्लुकोज आणि ग्लायकोजन संपलं तेव्हा चरबीला हात लागतो. मग जिथे कुठे चरबी असेल ती बाहेर पडून जाळण्याचा कार्यक्रम चालू होतो. मग लक्षात काय आलं तुमच्या, ज्याला कोणाला या जगामध्ये वजन कमी करायचं आहे, ज्याला कोणाला पोट कमी करायचं आहे, ज्याला कोणाला चरबी कमी करायची आहे, त्याच्या पुढे एकच मार्ग शिल्लक आहे, तो म्हणजे इन्शुलिनची लेवल कमी करणे. दुसरा कुठलाही मार्ग नाही. मग आता इन्शुलिनची लेवल कमी करायची असेल तर उद्यापासून कमी खाणार तर कमी वेळा खाणार? मोठ्याने सांगा जरा. कमी वेळा खाणार, कारण कमी खाऊन उपयोग नाही. एक पोळी खाल्ली तरी एक माप, दोन पोळ्या खाल्ल्या तरी एकच माप आहे इन्शुलिन. मग कमी वेळा खाणे हा उपाय आहे. आता तिसरा गृहपाठ तुम्हाला, तुम्ही इन्शुलिन किती वेळा तयार करता बघा. सकाळी उठल्या उठल्या चमचाभर साखर टाकून चहा पिला, एक माप पडलं. मुलाला शाळेत जाताना डबा बनवला, शिरा बनवलेला, एक चमचा खाऊन पाहिला, एक माप पडलं. भाजीवाल्याशी घासाघीस करताना सफरचंदाच्या दोन फोडी खाल्ल्या, एक माप पडलं. मी तुम्हाला सांगितलं होतं उद्याचा दिवस आजच्या सारखा असणार नाही. उद्यापासून काही खायला हात पुढे केला की डोक्यात इन्शुलिनची घंटी वाढणार आहे. सुखासुखी काही खाता येणार नाही उद्यापासून. पण खाण्याविषयीचा अवेअरनेस वाढेल. कसा वाढेल? कुणी तुम्हाला पेढा आणून दिला देवाचा प्रसाद, तुम्ही तो पेढा हातात घ्याल आणि काय विचार कराल, एवढ्याशा पेढ्यासाठी एक माप इन्शुलिन पाडणं बरोबर आहे का? तो काय करतो, वाटीत काढून ठेवतो, जेवताना खातो. हे तुमच्या लक्षात येईल. मग आता तुम्ही बघा किती वेळा इन्शुलिन तयार करता, आपल्याला कमी वेळा तयार करायचं आहे. आणि मग साधा सोपा उपाय आता ज्यासाठी तुम्ही लोक आले, कडक भूक लागण्याच्या दोन वेळा ओळखा, त्या दोन वेळा जेवा. पुष्कळ लोकांना समजणारच नाही कडक भूक म्हणजे काय, आणि भुकेच्या आधीच खातात, भूक लागायच्या आधीच खातात. ज्यांना समजलं ते नशीब, ज्यांना नाही समजलं काय, जगात दोन पॅटर्न आहेत, सकाळी नऊ संध्याकाळी सहा हा एक पॅटर्न आहे, आणि दुपारी साडेबारा एक रात्री साडेआठ नऊ हा दुसरा पॅटर्न आहे. कुठल्या तरी पॅटर्ननी चालू करून द्या आणि आठ दहा दिवसात तुमच्या लक्षात येईल की आपल्याला नऊला भूक लागत नाही, दहाला लागते. ट्रायल अँड एररनी कळेल तुम्हाला. एकदा वेळा कळल्या त्याच वेळेला जेवायचं, मागे पुढे जास्त करू नका.
एकदा जेवायला बसलात की जेवण पंचावन्न मिनिटाच्या आत संपवा. लगेच मला फोन उद्या, सर आमचं जेवण तर वीस मिनिटात संपतं, पंचावन्न मिनिटं कसं काय जेवायचं? तर मी कुठे सांगितलं पंचावन्न मिनिटं जेवा? लोक त्यांना हवं ते बरोबर ऐकतात. पंचावन्न मिनिटाच्या आत जेवायचं का बरं? कारण इन्शुलिन एकदाच तयार करायचं आपल्याला. पंचावन्न मिनिटाच्या पुढे गेला तर इन्शुलिन दोनदा पडणार आहे, म्हणून पंचावन्न मिनिटं जास्तीत जास्त वेळ दिलेला आहे. दोन जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका. इतना सन्नाटा क्यों है भाई? लोक म्हणतात सर तुमच्या व्याख्यानातलं सगळ्यात क्रूर वाक्य कुठलं असेल तर हे वाक्य. हे कसं काय जमायचं आम्हाला, दोन जेवणाच्या मध्ये काही खायचं नाही. पण इलाज नाही, तुम्हाला वजन कमी करायचं, निरोगी राहायचंय तर दोन जेवणाच्या मध्ये काही खायचं नाही. गोड जेवढं कमी खाल तेवढं तब्येतीला चांगलं तुमच्या. diabetes खाऊच नका, पण इतरांनी सुद्धा जेवढं कमी खाल तेवढं चांगलं. साखर खाऊ नको म्हटलं तर विचारतो गूळ खाऊ का? गूळ खाऊ नको म्हटलं तर मध खाऊ का? सगळे बहीण भावंड आहेत, सारखेच वाईट आहेत. मराठीमध्ये म्हण आहे आपल्या, साखरेचं खाणार त्याला देव देणार. पुढे diabetes हे लक्षात ठेवा, कारण इन्शुलिन आणि साखरेमुळे diabetes होतो असं आता मॉडर्न सायंटिस्ट म्हणायला लागलेले आहे. त्याच्यामुळे या दोन गोष्टी, साखरेपासून जेवढं दूर राहाल तेवढं चांगलं.